raste suraksha उपकरण विक्रेते असोसिएशनतर्फे विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज सोलापूर RTO कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की यापूर्वी RTO कार्यालयाला निवेदन दिले असून त्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे आम्हाला आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागला आहे. शासन दरबारी आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी एक प्रमुख मागणी आहे. संघटनेच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. प्रणालीचे नूतनीकरण करण्यासाठी बंद असलेल्या कंपन्यांच्या ID पुन्हा सुरू करण्यात यावेत. नवीन GPS, speed governor, reflector व रेडियम यांच्या किमती कमी करण्यात याव्यात. सर्व वाहतूकदारांची होत असलेली आर्थिक व मानसिक पिळवणूक थांबवावी. HSRP number plate बसवण्याच्या प्रक्रियेत होत असलेल्या पिळवणुकीबाबत सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. या आंदोलनाला विक्रेत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून शासनाने लवकरात लवकर सकारात्मक निर्णय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनादरम्यान संघटनेच्या नेत्यांनी स्पष्ट इशारा दिला की जर शासनाने लवकरात लवकर मागण्यांवर तोडगा काढला नाही तर आगामी काळात राज्यव्यापी तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा संघटनेच्या वतीने यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी अतुल धुमाळ, raste suraksha असोसिएशन maharashtra अध्यक्ष. सध्याला जे प्रकार चालू आहे आपल्या इथं, वाहनधारकांनी त्रास होतो GPS tracker डिव्हाइसमुळे, जे जुने डिव्हाइस रिन्युअल होत नाहीत आणि नवीन डिव्हाइसची जी किमती बलाढ्यप्रमाणे वाढलेले आहेत, ते का वाढलेले आहेत ते सरकारला आम्ही प्रश्न विचारत आहे. वाढण्याचं मागचं कारण काय? कारण पहिले अगोदर जे होतं 5,000 रुपयाला विकणारी वस्तूची किंमत झालेली आहे 14,000 रुपये. हे कार्टल पद्धत चालू आहे महाराष्ट्रामध्ये. ही कार्टल पद्धत नाही चालायला पाहिजे. मार्केट हे ओपन असायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. स्पीड गव्हर्नरचे पण रेट जे 1600-1700 रुपयाला मिळत होतं स्पीड गव्हर्नर, ते सुद्धा आता 5,000 आणि 6,000 रुपये झालेलं आहे. त्याचीसुद्धा किंमत कमी व्हायला पाहिजे. आणि रेडियमची सुद्धा किंमत जी आहे ते साधारण 2,000-3,000 रुपयाला रोल मिळणारा तो 4,000 आणि 5,000 रुपयाला चाललेला आहे. हे कारण आम्हाला सरकारला विचारायचं, कारण ह्याच्यावरती दळणवळण ठरलं जातं. कारण दळणवळण जे आहे हे ग्राहकांना जर का गाडीवाल्यांना जर रेट वाढवून सगळं भेटत असेल तर त्याचा आर्थिक नुकसान हे समाजावरती होतं. समाजाची जी वाहनांवरती परिणाम झाला की तो वाहनधारकांवरती परिणाम झाला. पिळवणूक थांबली पाहिजे व ह्याच्यामुळे महागाई वाढते. त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. सरकारला आमच्याकडून विनंती आहे की ते लवकरात लवकर हे याच्यावरती काहीतरी कारवाई केली पाहिजे.